सुयश गुरुकुलच्या वतीने 27 आणि 28 सप्टेंबर रोजी युवा स्फूर्ती शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
सोलापुरातील सुयश गुरुकुलच्या वतीनं येत्या 27-28 सप्टेंबर रोजी युवा स्फूर्ती शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. संस्थेच्या आवारात 2 दिवस चालणाऱ्या शिबिरामध्ये 450 विद्यार्थी सहभागी होतील. मनुष्य घडणीचं शिक्षण या तत्वावर गेली 25 वर्ष सुयश गुरुकुलमधील कार्य सुरू आहे. सध्या इथं 800च्या वर विद्यार्थी असून 150 शिक्षक आणि कर्मचारी आहेत. केवळ पुस्तकी किंवा साचेबद्ध शिक्षण नव्हे, तर व्यक्तीचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीनं इथं शिक्षण दिलं जातं. प्राध्यापक केशव शिंदे यांनी हे गुरुकुल सुरू केलं असून येथून शिक्षण घेतलेले विद्यार्थी अनेक क्षेत्रांमध्ये यशस्वी ठरलेत. सुयश युवा स्फूर्ती शिबिरात विद्यार्थ्यांना तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळणार आहे.
त्याचीच परंपरा 15-20 वर्षानंतर आज तशाच स्फूर्ती शिबिराचा सहभागी होण्याची आणि त्याचा समन्वयक होण्याची मला संधी मिळते, याचा खरोखरीच आनंद आहे. हे 2 वर्षाचं युवा स्फूर्ती शिबिर हे एक वेगळ्या तत्वावर आणि वेगळ्या कन्सेप्टवर आम्ही बिल्ड केलेलं आहे. याच्यासाठी युवा पिढीतील 4 ते 5 असे स्पीकर आणि 2 ते 3 दिग्गज जे मोठे आणि युवकांसाठी बोलणारे असे स्पीकर त्यांना आम्ही आमंत्रित केलंय. रामकृष्ण मिशन गोवाचे चीफ स्वामी आर्यानंदजी हे कीनोट स्पीकर देण्यासाठी येणार आहेत. त्यानंतर रुचिका जाजू यांचा जो रुचॉक्स चॉकलेटचा बिझनेस आहे, गृहिणी ते उद्योजिका हा प्रवास जो त्यांनी केलेला आहे, एवढ्या कोटींची उलाढाल होईपर्यंत कसा संघर्ष होऊ शकतो याच्याबद्दल त्या आपल्याला बोलणार आहेत. त्याच्यानंतर स्वतंत्र थिएटर्स पुण्याच्या धनश्री हेब्बाळीकर मॅडम, ज्या स्वतः नाट्य कलावंत आहेत, सिने कलावंत आहेत आणि सिने कला दिग्दर्शक आहेत, त्या मुलांशी रंगभूमीतून आपला व्यक्तिमत्व विकास कसा करायचा त्याबद्दल संवाद साधतील.
पत्रकार परिषदेस मार्तंड कुलकर्णी, श्रद्धा लकडे, निखिल तोष्णीवाल, वृषाली महंत आदींची उपस्थिती होती.